दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार वल्लभशेठ बेनके साहेबांचा। दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अतुल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अतुल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अतुल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अतुल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अतुल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांचा। अतुल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अतुल दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण अतुल शेठच्या बाजूला या ठिकाणी यायचं आहे. तानाशेठ वारुळे आपल्याला पण विनंती आहे. विपुल फुलसुंदर, सचिनजी वारुळे या तालुक्यामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीने राजकीय आकसापोटी कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याचं काम झालेलं आहे. आणि आज गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर आज अतुल शेठ आपल्या सगळ्या सहकार्यांच्या सह नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी स्वतःहून त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि कायदा आणि नियमाची प्रोसेसच्या नुसार आता सन्माननीय कोर्टाच्या मध्ये त्या ठिकाणी जामीन मागण्याची प्रोसेसच्यासाठी अतुल शेठ आणि आपले सगळे सहकारी जाणार आहेत. आपल्या सगळ्यांना ही विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार आणि आचार घेऊन आपण सगळे कार्यकर्ते आहोत. आपल्याला लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने या सगळ्या प्रसंगांना सामोरं जायचं आहे. आणि जामिनाची प्रोसेस पूर्ण झाल्याच्या नंतर सुद्धा खरं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण होऊ नये आणि जाणीवपूर्वक पुन्हा एकदा आपल्यावर काही चुकीचे आरोप किंवा खोटे नाटे काही गुन्हे दाखल होऊ नयेत याच्यासाठी सगळ्यांनी आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. खरं तर बऱ्याचशा कार्यकर्त्यांना या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे आणि कोर्टाच्या परिसरामध्ये सुद्धा आपले जे काही कार्यकर्ते असतील त्यांना सुद्धा आपण सगळ्यांनी विनंती करून सगळ्यांनी कोर्टाच्या बाहेर खरं तर आत आपल्याला जायचं नाही. त्या ठिकाणी अतुल शेठ आणि त्यांच्याबरोबर सुरेश भाऊ आणि इतर जे दहा सहकारी आहेत ते जाणार आहेत. आणि म्हणून ती प्रोसेस एक पंधरा वीस मिनिट किंवा अर्धा तासाची कोर्टाची जी प्रोसेस आहे ती नियमाच्या नुसार आपल्याला पार पाडावी लागणार आहे. आणि मग जामीन मंजूर उद्या कोर्ट काय निर्णय देईल त्याच्यानंतर खरं तर उद्याची असणारी दिशा आपल्याला ठरवायची आहे. म्हणून आपण सगळ्यांनी इथंच थांबून राहायचं आहे.
शांततेच्या मार्गाने हे आंदोलन उद्याच्या काळात आपली कायदेशीर प्रोसेस झाल्यानंतर काय करायचंय त्याचं नियोजन करण्याच्यासाठी नंतर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय पांडुरंगी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपल्याला पुढच्या सूचना दिल्या जातील. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण शांततेने या सगळ्या आंदोलनाचं सहकार्य करायचं आहे.
युवा नेते अतुल बेनके यांनी चार दिवसापूर्वी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर आज अतुल बेनके जुन्नरला आले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. अतुल शेठ बेनके जनतेसाठी काम करतायत. सर्वसामान्य जनतेसाठी माझ्यावर कितीही गुन्हे दाखल होऊ द्या, मी घाबरणार नाही, अशा प्रकारची भूमिका अतुल बेनके यांची आहे. माझ्यासोबत जिल्हा परिषद सदस्य आमलेजी आहेत, त्यांच्या भावना काय आहेत आपण समजून घेऊयात. आमले साहेब, तुम्ही काय सांगाल, अतुल बेनके यांच्यावर अक्साने गुन्हा दाखल झालाय असे कार्यकर्ते म्हणतात, तुम्ही काय सांगाल?
मागील दोन दिवसापूर्वी नारायणगाव वारुळवाडी गटामध्ये रस्त्याचा जो प्रश्न निर्माण झाला त्यामध्ये अतुल शेटने भाग घेऊन जनतेच्या हितासाठी रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाचा राजकीय पद्धतीनं वापर करून अतुल शेटवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. या तालुक्यामध्ये बेनके साहेबांचं योगदान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं योगदान विकासाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर राहिलेलं आहे. नाही म्हटलं तरी मागील पाच वर्षामध्ये विकासाच्या बाबतीत पोकळी निर्माण झालेली आहे आणि तालुक्यातील जनता साडेचार वर्षात या सरकारला आणि यांच्या कारभाराला कंटाळलेली आहे. आणि आत्ताच आपण या ठिकाणी जी गर्दी पाहिलेली आहे त्यावरून असं लक्षात येत आहे की शेतकरी वर्ग, सर्वसामान्य नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणात या सरकारच्या कारभारावर नाराज आहे. त्या दृष्टिकोनातून अतुल शेटनी विकासाच्या बाबतीत रस्त्याचा प्रश्न हाताशी घेऊन मागे सा चार महिन्यापूर्वी आळ आळेफाटा रस्ते चाळकवाडी या ठिकाणी टोल नाक्याचं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला चांगल्या पद्धतीनं यश मिळालेलं आहे. त्याच्या अगोदर त्या रस्त्याच्या बाबतीत दोन तीन वेळा आंदोलनं झाली, परंतु एक दिवस आंदोलन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रस्ता परत चालू व्हायचा, त्याच्यामध्ये सेटलमेंट व्हायची. परंतु अतुल शेटने आंदोलन केल्यानंतर तो रस्ता परत त्या ठिकाणी टोल नाका सुरू झालेला नाही. तालुक्यामध्ये अतुल शेटची लोकप्रियता झपाट्याने मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
तालुक्यातील जनता पवार साहेबांचं नेतृत्व मानायला लागलेली आहे. साडेचार वर्षामध्ये शेतकरी देशोधडीला लागलेला आहे आणि कोणत्याही मालाचं त्याला मूल्य मिळत नाही आणि असं असताना सुद्धा आज कर्ज काढून कदाचित पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना शेती विकून सुद्धा शेती करावी लागेल की काय अशी परिस्थिती सध्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हे सर्व लक्षात घेऊन तालुक्यातील जनता पवार साहेबांचं आणि विशेषतः अतुल शेठ बेनके साहेबांचं नेतृत्व मान्य करून येणाऱ्या आगामी काळात कोणत्याही परिस्थितीत अतुल शेठला आमदार करायचं अशा पद्धतीनं जनतेनं निर्धार करून जनता रस्त्यावर उतरलेली आहे.
सर्वसामान्य जनतेसाठी अतुल बेनके आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आपल्यासोबत इतरही काही कार्यकर्ते आहेत, काही तरुण सहकारी आहेत. ह्या तरुण सहकाऱ्यांना अतुल बेनके यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतंय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
राजकीय आकसापोटी ना लोकप्रतिनिधींनी अतुलदादावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू हादरलेली आहे. आणि आता नक्कीच यावेळी जनता अतुलदादाला शंभर टक्के निवडून देणार आहे आणि राष्ट्रवादीच विकास करू शकते या तालुक्याचा. इथून मागं पण साहेबांनी, मोठ्या साहेबांनी धरणांची कामं केली, कॅनॉलची कामं केली, जनतेचा शेतकऱ्यांचा सगळा फायदा राष्ट्रवादीमुळेच आहे आणि परत पुन्हा एकदा राष्ट्रवादीच, पुन्हा एकदा राष्ट्रवादीच.
तरुणांचा जोश मोठ्या प्रमाणात आहे. अतुल बेनके यांच्यावर राजकीय आकसाने कारवाई केली असं म्हटलं जातंय. अजूनही तरुणांचं काय म्हणणं आहे आपण समजून घेऊया. अतुल बेनके व त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे, आंदोलन केलं होतं, पोलिसांनी ही जी कारवाई केली ह्या कारवाईकडे तुम्ही कसं पाहता आणि कोणीतरी राजकीय दबावामुळे पोलिसांनी ही कारवाई केली का, तुम्ही काय सांगाल?
शंभर टक्के याच्यात राजकीय दबाव आहे.
अतुल बेनके यांना दिवसेंदिवस पाठिंबा वाढतोय. सर्वसामान्य शेतकरी वर्ग, सामान्य माणसं, या माणसांसाठी जर अतुल बेनके अशा प्रकारे आंदोलन करत असतील तर सामान्य जनता अतुल बेनकेंच्या पाठीशी आहे. तरुण मंडळींचं काय म्हणणं आहे आपण तेही समजून घेऊयात. तुम्ही काय सांगाल, अतुल बेनके यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पोलिसांनी केलेली ही कारवाई कदाचित कायदेशीर असेल, तुम्हाला काय वाटतंय?
शंभर टक्के ही कारवाई शंभर टक्के झालेली कारवाई एकदम चुकीची आहे. आम्ही सर्व युवक कार्यकर्त्यांनी या गोष्टीचा निषेध केला. जर लोकशाही मार्गाने एखादं आंदोलन करायचं आणि त्यावर जर जो नेता आंदोलन करतो, जे कार्यकर्ते आंदोलन करतात, स्थानिक ग्रामस्थ आंदोलन करतात, त्यांच्यावर जर नक्कीच गुन्हे दाखल होत असतील, यापेक्षा खेदाची बाब आपल्या जुन्नर तालुक्याला शोभनीय नाहीये. त्यामुळे आम्ही सर्व या ठिकाणी हजारो युवक अतुल शेठ बेनके यांच्या समर्थनार्थ जमा झालेलो आहे. जी कारवाई झाली आहे ती नक्कीच अतुल शेठला बदनाम करण्याच्या हेतूने झाली, पण नक्कीच त्याचा लॉस समोरच्यांना झालेला आहे ज्यांनी ही कारवाई केली.
तुमच्या हातामध्ये हा एक काळी रिबीन बांधलेली आहे, हा काय प्रकार आहे?
आम्ही निषेध केलेला आहे. आमच्या नेत्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे, आमच्या नेत्याला आज पोलीस स्टेशनला जायला लागलं. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी भांडणाऱ्या माणसाला जर आज पोलीस स्टेशनला जायला लागलं असेल, हे प्रशासन नेमकी कोणत्या कोणत्या दिशेने काम करते, प्रशासन नेमकं काय करते, प्रशासन हे चुकीच्या मार्गाने चाललेले आहे, याचा आम्ही निषेध करतोय.
जनतेचे प्रश्न घेऊन अतुल बेनके जर रस्त्यावर उतरत असतील आणि अशा प्रकारे जर त्यांची गळचेपी केली जात असेल तर आम्ही सहन करणार नाही. अशा प्रकारे अतुल बेनके यांच्या सहकार्याची आणि सामान्य जनतेची भूमिका आहे. माझ्यासोबत अजून एक सहकारी आहेत, काय त्यांना वाटतंय आपण त्यांची भूमिका समजून घेऊया. अतुल बेनके व त्यांच्या सहकार्यांवर गुन्हा दाखल झालाय, तुमची भूमिका काय?
पोलिसांनी केलेली कारवाई कितपत योग्य?
पोलिसांनी केलेली कारवाई शंभर टक्के चुकीची आहे. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या तालुक्याचे युवा राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय भावी आमदार अतुल शेठ बेनके यांनी स्वतःसाठी काहीच केलं नाही. सामान्य जनतेसाठी गुंजाळवाडी वारुळवाडी रस्त्यासाठी लोकांचे प्रश्न हातात घेतले आणि लोकांच्या प्रश्नासाठी त्यांनी रस्त्यावर उतरले आणि सूडबुद्धीनं आमदार साहेबांनी त्यांच्यावरती पोलिसांना दबाव टाकून त्यांच्यावरती सूडबुद्धीने त्यांनी ही कारवाई केलेली आहे, असंच आमचं म्हणणं आहे.
आपण पाहू शकतो सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की अतुल बेनके यांना बदनाम करण्याचा, अडकवण्याचा हा प्रयत्न आहे. माझ्यासोबत अतुल बेनके यांचे कट्टर समर्थक मुळे जी आहेत, मुळे सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात, अतुल बेनके यांची प्रखरपणे बाजू मांडत असतात. त्यांची भूमिका या संदर्भामध्ये काय आहे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मुळेजी, तुम्ही काय सांगाल?
खरं तर हा जनतेच्या हितासाठी झालेलं आंदोलन होतं आणि या आंदोलनावरती या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी प्रशासनावर, पोलिसांवरती दबाव आणून अतुल बेनके आणि ग्रामस्थ, वारुळवाडीचे ग्रामस्थ, गुंजवाडीचे ग्रामस्थ आणि तालुका अध्यक्ष, इतर कार्यकर्त्यांवर जे गुन्हे दाखल केलेत हे राजकीय आकसापोटी गुन्हे दाखल झालेले आहेत. हे आता जवळजवळ उघड झालेलं आहे आणि आता अतुल बेनकेवर, आमच्या युवा नेत्यावरती हे जे गुन्हे दाखल केलेत यानंतर ह्या तालुक्यात एक मोठं वादळ आज उभं राहिलेलं तुम्हाला दिसतंय. आता हे वादळ इलेक्शनच्या नंतरच शमेल असं मला वाटतंय.
अतुल बेनके सर्वसामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरले. त्यांनी केलेलं आंदोलन कायदेशीर बेकायदेशीर पोलिसांच्या दृष्टीनं कदाचित चुकीचं असेल, कायदा मोडला असेल, परंतु सर्वसामान्य जनतेसाठी अतुल बेनके यांनी केलेलं आंदोलन पाहता आणि आजची ही गर्दी पाहता अतुल बेनके यांनी केलेलं आंदोलन हे जनतेसाठीच होतं असंच म्हणावं लागेल. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा, आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES.